तर आपण बघतोय खोक्या भोसलेचा माज देखील आज पोलिसांनी कशा पद्धतीने उतरवला आहे. काल त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या होत्या. प्रयागराजमधून थेट त्याला अटक करण्यात आलेली आहे. तो आता बीडच्या दिशेनं पोलीस त्याला घेऊन येत आहेत. तर एकीकडे त्यातनं जो एक अनधिकृत घर इथं ग्लास हाऊसच्या नावानं बांधलं होतं ते ग्लास हाऊस जे आहे ते मात्र आता आपण बघतोय जमीनदोस्त झालेला आहे, भुईसपाट झालेला आहे आणि यावेळेस खोक्या भोसलेचा माज उतरवण्यात आलेला आहे. खोक्याच्या घरावर पोलिसांनी बुलडोझर चालवला आहे. तर बोक्या खोक्या कोणालाही सोडणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी इशारा देताना म्हटलेलं आहे.
खरं म्हणजे आता इथे मी वेव्स करता आलो आहे, पण तुम्ही मला सोडणार नाही. त्यामुळे खोक्या असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांना ठोकणार.
महाराष्ट्रामध्ये वेव चालू आहे.
खरं म्हणजे आता इथे मी वेव्स करता आलो आहे, पण तुम्ही मला सोडणार नाही. त्यामुळे खोक्या असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांना ठोकणार.
महाराष्ट्रामध्ये वेव चालू आहे.
तर आपण बघतोय खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी खोक्या बोक्या कोणालाही सोडणार नाही, सगळ्यांना ठोका अशा शब्दात या गुंडांना थेट इशारा दिलेला आहे. आणि त्यानंतर आपण बघतोय त्यांनी देखील ही कारवाई जी झालेली आहे त्या कारवाईनंतर सगळ्यांना ठोका असंच व्यवस्थेला सांगितलेलं आहे.